ठाणे ते बोरिवली हे 23 किलोमीटरचे अंतर आता 20 मिनिटांवर येणार आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या गर्भातून दोन भूमिगत बोगद्यास राष्ट्रीय वन्यजीवन मंडळाने मान्यता दिल्याची माहिती MMRDA अध्यक्ष संजय मुखर्जी यांनी दिली आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर वाहन चालकांचा 1.5 तासाचा वेळ वाचणार असून कार्बन उत्सर्जन कमी होऊन प्रदूषण देखील कमी होण्यास मदत होणार आहे. मुंबई जिल्ह्याच्या पश्चिम उपनगरातील बोरिवली आणि ठाणे जिल्ह्याला भूमिगत मार्गाने जोडणाऱ्या सदर प्रकल्पाच्या व्याप्तीमध्ये 10.25 किलोमीटरचा बोगदा आणि 1.55 किलोमीटरचा पोहोच मार्ग असा एकूण 13.5 मीटर अंतर्गत व्यासासह सुमारे 12 किलोमीटर लांबीचा दुहेरी भूमिगत बोगदा असणार आहे. या बोगद्याच्या दोन्ही बाजूला 2+2 मार्गिकांसह आपत्कालीन मार्ग देखील असणार आहे. प्रत्येक 300 मीटरवर पादचारी क्रॉस पॅसेज आणि प्रत्येक 2 पादचारी क्रॉस पॅसेज नंतर वाहन क्रॉस पॅसेजची तरतूद करण्यात आली आहे. प्रकल्पातील बोगद्यांचे काम हे आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आणि 4 टनल बोरिंग मशीनच्या मदतीने करण्यात येणार आहे. सुमारे 12 किलोमीटर लांबीच्या प्रकल्पातील 4.43 किलोमीटरची लांबी ही ठाणे जिल्ह्यातून तर 7.4 किलोमीटरची लांबी ही बोरिवलीमधून प्रस्तावित आहे. प्रकल्पातील या बोगद्यांमध्ये अग्निशमन यंत्र, पाण्याच्या नाळी, स्मोक डिटेक्टर, LED लाईटचे संकेत फलक लावले जाणार आहेत. या बोगद्यामध्ये नैसर्गिक किंवा यांत्रिक मार्गाने पुरेशी वायुवीजन प्रणाली देखील उभारण्यात येणार आहे. प्रकल्पाची किंमत ही सुमारे 16,600 कोटी रुपये इतकी असून यामध्ये जमीन अधिग्रहणाच्या खर्चाचाही समावेश आहे. एकूण 46.57 हेक्टर जमीन अधिग्रहित करावी लागणार आहे. त्यामध्ये 35.53 हेक्टर जमीन ही सरकारी वन्यजमीन आहे, तर उर्वरित जमीन चितळसर, मानपाडा, माजीवाडा, मागाठाणे, बोरीवडे, चेने आणि येऊर या गावातून आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.